काटेपूर्णेच्या खोऱ्यामध्ये वसलेला मालेगाव तालुक्याचा जो काही उत्तरेकडील आणि पूर्वेकडील भाग आहे, त्या भागामध्ये आज आम्ही नैसर्गिक रानभाज्याची शोध घेण्यासाठी आलेलो आहोत. ॲक्च्युली या खोऱ्यामध्ये बऱ्याच अशा नैसर्गिक रानभाज्या आपल्याला मिळतात आणि त्याची एक प्रचिती आम्हाला आज इथे आलेली आहे. तर ही जी भाजी आहे याला आपण टेकोळे म्हणतो, जे की नैसर्गिक मशरूम म्हणून प्रसिद्ध असतं आणि हे कुठेही मार्केटमध्ये मिळत नाही. तर हे नैसर्गिक मशरूम तुम्हाला या जंगलातच मिळतं. याचा जो कालावधी असतो लगभग 1.5 ते 2 महिन्याचा हा कालावधी असतो आणि या कालावधीत हे मशरूम आपल्याला मिळतं. आज मी आहे कवरदरीच्या या जंगलामध्ये. सुंदर असा ओढा माझ्या पाठीमागं वाहत आहे आणि ही रानभाजी आज आम्हाला इथे मिळालेली आहे. म्हणजे आम्ही शोधली नाही, मात्र येथील जे काही स्थानिक शेतकरी मित्र आहेत त्यांनी ही भाजी शोधून काढली. तर अशा अनेक रानभाज्या या काटेपूर्णाच्या खोऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, त्याची शोध आम्ही आज घेणार आहोत. तर काटेपूर्णेच्या या जंगलामध्ये ही टिकोळ्याची रानभाजी या दादांनी ही आणली. तुमचं नाव काय दादा?
गजानन गोदमले.
गजाननराव गोदमले. तुम्ही म्हणजे बकरे चारण्याकरता जंगलात गेले?
हो.
ओके. हे याला टेकोळे म्हणतात.
हो, टेकोळे.
केव्हा निघते बरं ही?
हे आता हे 8 एक दिवस राहायचं बस, 8 दिवसापुढे हो.
अजून 8 दिवस. आणि हे ओळखायचं कसं, खरं आहे कुठे काय आहे?
नाही, भाजीची वस्तू आहे ना ती.
तरी अजून एक भाजी असते बघा, कुत्तरमुतीसारखी अशी छत्रीसारखी.
हो, ती दुसरी आहे ती.
हां, ती पण खातात का?
नाही, ते नाही, ते नाही.
तर त्या काही लोक त्यालाच टेकोळे समजतात, मात्र ही टेकोळे खरं आहे.
नाही, नाही, हे नाही.
हिचा जर तुम्ही साईज बघितली इकडे खाली त्याचं मूळ आहे आणि वर एक असं एक शेंडा आहे याचा.
हो.
तर गजाननराव गोदमले यांनी कुठल्या जंगलातून तुम्ही आणली ही?
ही याच बाबंदरीच्या.
बामनदरीच्या. आता समोर कुठलं गाव आहे? कवरदरी.
कवर.
कवरदरी. आणि आम्ही चाललो आहे कुत्तरडोला याच रानभाज्याची बातमी करण्यासाठी. तर अशा अनेक अजून कोणकोणत्या रानभाज्या सापडतात इथं?
हेच आहे एक सापडणार, एक शेपूची भाजी आहे.
कोणती शेपू?
शेपू, शेपू आपण ती
पांज वगैरे?
त्याच्यापेक्षा लहान आहे ती.
पांज. आणि टेकोळे भेटतात का आपलं?
नाही, नाही.
करटुले, करटुले.
कटुले, करटुले भेटतात ना.
हो.
पण जंगलात नाही भेटत, घरी घरात भेटतात.
अच्छा, मग आता ही तुम्ही विकता का घरी खाता मग?
घरीच, एका नाही ना आपली.
विकतच नाही.
नाही ना.
ठीक आहे, चल गजाननराव, धन्यवाद, thank you.
या.
या, फक्त त्या बकऱ्याच्या पिल्लीला कवा शिकू नका. काटे पूर्ण.
तर कवरदरीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि मधात हा ओढा लागला. याचं पाणी अगदी समृद्धी महामार्गाच्या त्या बायपासमधून इथे खाली असं आणि हा ओढा पुढे काटेपूर्णा नदीला जाऊन मिळतो. इथे देखील आम्ही रानभाज्याचा शोध घेतला. इथे देखील आम्हाला या दादाकडनं काय टेकुळ रानभाजी ही इथे मिळाली. तर बघू शकता, अशा अनेक रानभाज्या आपल्याला या काटेपूर्णेच्या पात्रामध्ये पाहायला मिळतात. मॅम, देखा था ऐसा रानभाजी कभी?
क्या बोलते हैं आपके आपके यहाँ पे क्या बोलते हैं? मशरूम बोलते हैं, लेकिन this is natural mushroom. जे मशरूम आपल्या मार्केटमध्ये मिळते त्या कितीतरी पटीनं याच्यामध्ये प्रथिनं जास्त आहेत, प्रोटीन जास्त आहेत. त्यामुळं आज आम्ही पिरामल फाउंडेशनची टीम आहे, ओम सर माझ्यासोबत आहेत. कैसा लग रहा है वाशिम सर?
सर, बहुत अच्छा लग रहा है.
एक्चुअली हम एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट में काम करने आए हैं. लगता है एस्पिरेशनल है, क्या हो सकता है इसमें?
सर, इसमें संभावना बहुत सारी है. साथ साथ ये है कि जो लोग यहाँ पे रह रहे हैं उनको उनकी जीवन शैली के साथ साथ अपने विकास पे काम करना
Absolutely, to know them the ability of this environment. तर बघू शकता वाशिम जिल्ह्याचा हा नैसर्गिक वारसा, पाठीमागे वाहणारा हा ओढा आणि तोच ओढा पुढे काटेपूर्णेच्या पात्रात जाऊन पुढे मिळतो. तर काटेपूर्ण्याच्या या खोऱ्यामध्ये येत असताना अनेक नैसर्गिक रानभाज्याचे आम्हाला दर्शन झाले. त्यामध्ये पहिल्यांदाची ही भाजी आम्हाला भेटली, टेकुळं, ज्याला आपण नॅचरल मशरूम असं म्हणतो. यासोबतच या कुत्रडोह गावामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि येथील स्थानिक उमेदच्या काही ग्रुपच्या महिलांनी या रानभाज्याची इथे अक्षरशः प्रदर्शनी मांडलेली आहे. तर माझ्या हातामध्ये जी आहे ही टेकुळं, याची माहिती तुम्हाला मी यापूर्वी दिलेली आहे. त्यानंतर ही जी काही भाजी आहे रानशेपू आहे. दिसायला ही काहीतरी शेवाळासारखी दिसते, मात्र ही रानशेपू आहे. कुठं मिळते बरं ही रानशेपू?
खडकाव.
खडकावर. आणि टेस्ट कशी असते हिची टेस्ट?
टेस्ट छान लागते.
शेपू वगैरे आपली आपण जी खातो ती चांगली लागते.
हा, छान लागते टेस्ट.
ओके, आता याचा आरोग्यासाठी काय उपयोग आहे?
आरोग्यासाठी याच्यात कॅल्शियम ए आणि सी आहे. याच्यापासून हाडं मजबूत राहतात, रक्तदाब होत नाही.
राईट. तर ही जी भाजी आहे ना शेपूची, खडकावर तुम्हाला दिसते. कुठे जर भेटली तर आपण तिला सेवन करू शकता. त्यानंतर चुचूची भाजी, हिच्या नावाप्रमाणे ही थोडी आंबट असावी, बरोबर? आंबट नाही, तुरट. म्हणजे मी जी बोलतोय ती आंबट चुक्याची दुसरी आहे. आंबट चुका पण आहे का इथं? ठीक आहे. तर हिचं पान थोडंसं मोठं आहे. हिचे काय उपयोग आहेत सांगा.
हिचे उपयोग, ही भाजी याच महिन्यात भेटते शेतात आणि ही रासायनिक भाजी नसून ते सेंद्रिय भाजी नसून सेंद्रिय भाजी आहे. आणि पहिले लोक जे आहेत ते म्हातारे लोक तर हे रानभाज्याच खात होत्या. तर ते म्हाताऱ्या लोकांचं म्हणणं एक आहे की ही चिकट भाजी खाल्ल्याने हा, जुलाब थांबतो.
जुलाब थांबतो हा. ठीक आहे.
त्याच्यामुळे ते लोक भाज्या खात होते.
तिला आपण म्हणतो एक मेथीसारखी दिसणारी तरुटा कुठे पण आपल्याला सुलपला बिलपला रस्त्यावर दिसते. मात्र हिचा जो काही हंगाम आहे थोडासा हिचा हंगाम गेलेला आहे, कारण की पाऊस पडल्यावर किमान 15 दिवसानंतर ही भाजी आपण खायला पाहिजे. आता सध्या ही निबर झाली, तर सध्या हिचं सेवन आपण करू शकत नाही. पॉज कर. ओके साहेब, एक मिनिट कंटिन्यू घे. दुसरी एक महत्त्वाची बहुमूल्य अशी रानभाजी आहे करडूची भाजी. करडू म्हणजे तेच का त्याला ते हे येतात ते कड्डू, कड्डू हे पांढरे फुलं येतात. हां, त्या करडूची भाजी पण आपण खाऊ शकतो कवळी. काय उपयोग हिचा?
तिथं सर शरीरासाठी खूप चांगली आहे कोरडूची भाजी. याच्यापासून कॅल्शियम, मुतखडा होत नाही आणि मूळव्याधीचा पण त्रास बंद हे होतो आणि पोट साफ होते, ॲसिडिटीचा त्रास कमी.
ठीक आहे. आता हे जे काही करटुले तुम्ही पाहता, हे आपल्याला जनरली माहिती आहेत, हे आपण खाल्ले देखील असतात. करटुले जनरली आपल्याला मार्केटमध्ये देखील हे उपलब्ध असतात. दुसरी एक रानभाजी माझ्यासोबत आहे, मोठे मोठे हिचे पानं आहेत, हिला आपण म्हणतो फांदीची भाजी. जनरली मालेगाव तालुक्याच्या जंगलासह संपूर्ण कुठलंही जंगल असतं तर त्या जंगलामध्ये सहजरित्या आढळणारी ही फांद्याची भाजी आहे. या भाजीचा काय उपयोग आहे?
या भाजीचा उपयोग आहे, ज्या महिलाला सांधेवात आहे, वातीचा प्रकार आहे, तो सगळा नाहीसा होते.
तर त्यानंतर एक मिनिट मावशी, एक मिनिट. ही एक भाजी आहे, रानभाजीला म्हणता येईल. मात्र मुंगणीचं जे झाड आहे, शेवग्याच्या शेंगा, त्या शेवग्याच्या शेंगाचे जे काही पाला असतो त्या झाडाचा, तो देखील आपण खाऊ शकतो. कशी भाजी करतात याची?
त्याचा रस काढून खात पितात, कोणी भाजी करते, फुलाची भाजी करतात, याची भाजी करतात. हे पौष्टिक आहे, सांध्याले, हे आपल्या वाताले चांगलं आहे.
बरं, तुमच्या या काटेपूर्णाच्या जंगलातनी ह्या सगळ्या भाज्या दिसतात का? तुम्ही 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 खातात का मग?
हो, आम्ही स्वतः करून खातो सर.
बरं, आता हे जे लहान मुलं आहेत, समजा काही समजा पिझ्झा, बर्गर, बिस्किट, कुरकुरे काही पण खातात, यांना काय तुम्ही आव्हान कराल ताई?
रानभाज्या.
रानभाज्याचं काय महत्व आहे? का खाल्ल्या पाहिजे?
खाल्ल्या पाहिजे, कारण ते शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. ते पहिले म्हातारे माणसं जास्त पालेभाज्याच खात होते.
राईट.
हां, आणि आता कसे, आता कोणी खात नाही, त्यामुळं हे सर्व आजार होऊ राहिले आणि सर्वांनी ते पालेभाज्या खायला पाहिजे.
Very good. तर काटेपूर्णेच्या खोऱ्यात आढळणाऱ्या नैसर्गिक रानभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे असा मेसेज आमच्या महिला भगिनींनी दिलेला आहे. आपले जे काही पूर्वज आहेत, आपल्या अगोदरची पिढी, त्या काळात आरोग्य सुविधा एवढ्या ॲडव्हान्स नसताना देखील त्यांना कुठलाही असा काही हार्ट अटॅक किंवा BP, blood sugar असा काही त्यांना रोग त्या काळात नसायचा. मात्र ही जे रोग अलीकडच्या काळात आले, त्याचं कारण आहे की आपण नैसर्गिक न खाता आपण केमिकलयुक्त खात आहोत. म्हणून पावसाळ्यामध्ये नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या रानभाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत. त्या माहिती नसतील तर त्या जुन्या जाणत्या माणसाकडून त्याची माहिती करून घेतली पाहिजे आणि 2 महिन्यामध्ये किमान याचं सेवन आपण केलं पाहिजे. किंबहुना श्रावण मासामध्ये आपण या रानभाज्या खाल्ल्या पाहिजे, जेणेकरून जे काही आपल्या शरीरामध्ये कमतरता असेल, काही उणीव असेल, झीज असेल, ती झीज भरून निघेल आणि आपलं आरोग्य देखील निरोगी राहण्यास मदत होईल. तर हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून येऊ द्या. असाच नवीन माहितीपूर्ण कंटेंट पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. व्हिडिओ जर्नालिस्ट स्वप्नील रोकडे आणि विके डोंगरेसह राम धनगर, कुत्तरडोह, मालेगाव, वाशिम.